शाखाध्यक्ष दिनेशभाऊ मांगलेकर आणि आमचे विभाग अध्यक्ष उमेशभाऊ उचकडे यांच्याकडे ती एक तक्रार आली. त्या तक्रारीनुसार आम्ही त्यांना एक रितसर पत्र दिलं होतं बँकेला आणि आजची वेळ घेतली होती त्यांची 12:30 वाजताची. 12:30 वाजता वेळ घेतल्यानंतर त्या लोनच्या संदर्भात त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार होतो. चर्चेचा विषय एक वेगळ्या मुद्द्यावर जाणार होता, पण आम्ही त्या चर्चेचा विषय असा ठेवला की बा त्या महिलेला, त्या महिलेच्या नावाने, पीडित महिलेच्या नावाने यांनी एक वर्षा पहिले 7 लाख रुपये लोन उचलला. ती महिला ना ती कोणत्या बँकेत न कोणत्या कुठे नोकरी करत ना, गव्हर्नमेंट नोकरी करत ना प्रायव्हेट नोकरी करत, ती स्वतः घरी आहे, घरी राहते. आणि तिच्या नावाने यांनी 7 लाख रुपये लोन उचलून 4 लाख रुपये यांनी स्वतःच्या, यांचे जे अधिकारी होते पहिलेचे, त्यांच्या त्या अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि बाकी 3 लाख रुपये त्यांनी का केले हा आम्हाला माहिती नाही. नंतर आज याच प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही यांना मागणी केली आहे का त्या महिलांना न्याय मिळावं. हे लोक 2-3 दिवसात त्या महिलेचा मुलगा पती मरण पावले आहेत, एक मुलगा आहे 3 महिन्याचा, आणि हे लोक त्यांच्याकडे रिकव्हरी करिता गेलेले असताना आमच्यापर्यंत ती गोष्ट आली. म्हणून आज महाराष्ट्र निर्माण सेना नागपूर शहरातर्फे आम्ही एक आंदोलन घेतलं आणि सविस्तर माहिती आमचे उमेश भाऊ उचकडे देतील.
लोन माफ करेल असं म्हटलं, किती दिवसात लोन माफ
7 दिवसात त्यांनी 7 दिवसाचा वेळ मागितलेला आहे आणि 8व्या दिवशी ते स्वतः लोन माफ करून देतील. नाही झालं तर दिवाळीचे तसे फटाके फुटणार आहे. महाराष्ट्रात नागपुरात ICICI बँकेचे काचे महत्त्वाचे आहे आणि त्यांना जर टिकवायची असेल तर ठीक, नाही तर 8व्या दिवशी आम्ही फोडून टाकू.